Five second. जेवलं की नाही? जेवलेलं पोट भरून. Rest, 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 rest. तर बाळांनो, आपण सगळेजण कुठे राहतो? कैनाळ मलावकर पाडा. आणि मग या कैनाळ मलावकर पाड्याहून आपल्याला डहाणूला जायचंय. म्हणजे कैनाळ या जागेवरून आपल्याला कोणत्या जागेवर जायचंय? डहाणूला जायचंय. मग मलावकर पाड्याची जी जागा आहे, स्थान आहे, कोणी विचारलं कुठं आहे? यो इकडशी जायचा आणि मग असं डोंगरी लागेल, अजून असग्या बाजूला डोंगरी हवी तथा मलावकर पाडा. म्हणजे मलावकर पाड्याची जागा, स्थान कुठं आहे? तर डोंगराच्या आतमध्ये इथे. आणि डहाणूचं स्थान कुठं आहे? तो एकोणीसशे जायचं पक्का लांब नऊ किलोमीटर समुद्राच्या काठावर जो डहाणू शहर वसलेला हा, तथं डहाणू हा. तर डहाणूचं स्थान समुद्राच्या काठावर, आपल्या मलावकर पाड्याचे स्थान जागा कुठं आहे? यो चारी बाजूला डोंगरी हा, तथं आपल्याला स्थान आहे, बरोबर? तर बाळांनो, या पृथ्वीवर अनेक गावं आहेत. प्रत्येक गाव विशिष्ट अशा ठिकाणी वसलेले आहेत, त्या जागेवर वसलेले आहेत. आता माझं गाव कसं? मारवड. तो गाव कुठं? तो जळगाव जिल्ह्यामध्ये अमळनेर तालुक्यामध्ये ते माझं गाव एका ठिकाणी वसलेलं आहे. ते माझ्या गावाचे स्थान झालं, जागा झाली. तसं आज आपण ज्या गणितामध्ये संख्या शिकत आहात ना, संख्या, त्या संख्यांमध्ये त्या अजगी अंक राहतात. आता उदाहरणार्थ ही संख्या किती? कशी संख्या वाचा बरं. एक हजार एकशे अकरा, बरोबर? आता ही संख्या एक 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 मिळून तयार झालेली आहे, बरोबर? तर मग या संख्येमध्ये जे अंक राहतात ना, त्या अंकांचे पण एक स्थान राहतात, याची पण एक जागा राहतात. तर कचा अंक कच्या स्थानावर आहे याच्यावरून त्याची स्थानिक किंमत ठरवता. आता मला सांगा, ह्यो एक हा एक हा कच्या स्थानावर आहे? व्हेरी गुड, एकक स्थानावर हा. तर मला एक हा एकक स्थानावर हा म्हणून एकाची स्थानिक किंमत किती होईल? हा म्हणजे स्थानिक आणि की म्हणजे किंमत, बरोबर? एकाची स्थानिक किंमत एकूचा, पण यो एक हा याची स्थानिक किंमत केवढं होईल?
याची आता हो कडक होईल एकाची स्थानिक किंमत. हम्म कडक होईल शंभर होईल. बर, कारण यो एक काय हा शेट, हा शेट काय हा शेट एक हजार एकशे अकरा. शतक म्हणजे शेट. हम्म शेट हा म्हणून याची स्थानिक किंमत शंभर शतकाची. आणि यो एकाची स्थानिक किंमत कडक होईल बोला एक पचास स्थानावर हा, त्याच्यावरून पटकन सांगत एकक दशक शतक हजार हजार स्थानावर हा, तर एकाची स्थानिक किंमत कडक झाली एक हजार. आणि यो एकाची स्थानिक किंमत र बोलायला आला यो एक बिचारा दशक स्थानावर हा, दशकाच्या जागेवर हा, तर त्याची स्थानिक किंमत झाली दहा. तर बाळांनो एक गोष्ट लक्षात घ्या, यो असग्य तर एकच हा, पण यो एकाची स्थानिक किंमत हा एक, याची स्थानिक किंमत या एकाची दहा, याची स्थानिक किंमत शंभर हा, आता यो एक तर हजार हा. असं का? असगी तर एकच हा, पण याची किंमत वेगळी वेगळी का? एकच आहे की नाही असगी, मग किंमत वेगळी वेगळी का एकाची? तर बाळांनो वेगळी किंमत का, तर तो कोणत्या स्थानावर आहे त्याच्यावर त्याची किंमत ठरत असते. बघा हा एक एकक स्थानावर आहे म्हणून एक त्याची स्थानिक किंमत, यो एक हजाराच्या स्थानावर आहे तर म्हणून त्याची स्थानिक किंमत एक हजार. स्थान म्हणजे जागा. जसं आपण मनावरवाडा या स्थानावर आहोत तसं यो एक एकच स्थानावर आहे, यो एक हजार स्थानावर आहे. तर बाळांनो अंकांची स्थानिक किंमत तो कशा स्थानावर आहे त्याच्यावरून ठरत असते. हो लक्ष दे इकडे, ताट बस. तर बाळांनो आयुष्यात जीवन जगत असताना तुमची प्रत्येकाची स्थानिक किंमत तुम्हाला वाढवायची आहे. अजगीच पोर आहात, पण एखाद्याने अभ्यास नाही केला आणि तो लाकडं कापायला गेला तर त्याची स्थानिक किंमत कळत होईल. दिवसाची मजुरी मिळत आहे तीनशे रुपये, कवडी मिळत हा तीनशे. जो लाकडं तोडायला जाईल अभ्यास नाही करत आहात त्याची स्थानिक किंमत तीनशे. आणि एखादा बेस शिकून सर झाला माझ्यासारखा, त्याला एक दिवसाचा पगार कवडक मिळत हा तीन हजार, कवडक मिळत हा.
तीन हजार. आता मला सांगा, तुमची स्थानिक किंमत तुम्हाला कशी ठेवायची आहे? यो लाकूड तोडायला जात आहात तेवढ्या त्या स्थानावर, लाकूड तोडायच्या स्थानावर ठेवायची आहे की तुम्हाला सर बनून तीन हजार कमवायचा? एखाद्याला वाटेल की नाही, माझं स्थान अजून उंच करायचं मला. जसं आपला समीर दादा, समीर तुला काय व्हायचा मोठं होऊन शिकून? सीओ व्हायचा का तुला? दादू जर सीओ झाला तर सीओ ची स्थानिक किंमत किती? तर बाळांनो सीओ ची स्थानिक किंमत दहा हजार रुपये. किती? दहा हजार. म्हणजे तीनापेक्षा तीन पट, साडेतीन पटीने जास्त ही स्थानिक किंमत सीओ ची. यो एका सराची आणि यो शेतात काम करणारा, कारखान्यात काम करणारा, मजुरीला जाणारा, त्याची स्थानिक किंमत तीनशे. तर या अंकांप्रमाणे तुमची पण स्थानिक किंमत पुढे जाऊन ठरणार आहे. तुम्हाला कशा स्थानावर जायचा, एककच्या स्थानावर राहायचा की शतकच्या स्थानावर जायचा की हजाराच्या की दश हजाराच्या की लक्षाच्या की दशलक्षाच्या की कोटीच्या. एक कोटी कमवणारे लोक पण या जगामध्ये आज दिवसाला एक कोटी. फार बेस्ट इंजिनियर राह ना, एखादा कंपनीचा सीओ, त्याचा पगार वाढ दिवसाला एक करोड पण धरता आणि दहा करोड पण धरता. आताच मी एका मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला मेसेज वाचला, सीओ कंपनीचा एक शीख व्यक्ती आहे, शीख धर्माचे, सिंग म्हणून काहीतरी, त्याच्या वाहनो दिवसाला किती कमवता? चारशे बावन्न कोटी. किती? चारशे बावन्न कोटी. महिन्याला अठ्ठेचाळीसशे करोड त्याचं काहीतरी आहे उत्पन्न. तर आपलं स्थान या अंकांप्रमाणे आपल्याला कुठे ठेवायचंय ते तुम्ही ठरवायचं आहे. तर जशी अंकांची स्थानिक किंमत तर कशा स्थानावर आहात त्याप्रमाणे बदलत हा, तसंच आपली हो स्थानिक किंमत आपण अभ्यास करून कशा स्थानावर जाता त्यावरून ठरता. माझ्या संगतीची जी पोरं आहात, शाळा नाही शिकली, बेस अभ्यास नाही केला, मागे राहिली, शेतात काम करत आहात, ते बिचारे मग त्यांना दिवसाला दोनशे तीनशे रुपये मिळत आहात. पण मी अभ्यास करून माझ्यासारखी पोरं जे सर झाली, माझ्यापेक्षा हुशार होती, ती इंजिनियर झाली, तर तो वर दिवसाला पाच हजार पण कमवता. तर बाळांनो आपलं स्थान आपल्याला ठरवायचं आहे, ठीक आहे. तर अशी स्थानिक किंमत तुम्हाला एक बेस्ट असा संदेश देऊन जाता. यो नुसतं गणित नाही, यो बाळांनो जीवनाचं गणित हा. आता मी पटपट संख्या सांगत आहात, तुम्ही पटपट सांगायचा.
एकोणचाळीस, चारशे एकोणचाळीस. अरे तीन अंकी संख्या शेताला.
पाच हजार चारशे एकोणचाळीस. पाच हजार चारशे एकोणचाळीस.
भूक लागली काय? आता जेवलं ना बोला.
पाच हजार चारशे एकोणचाळीस. आठ लक्ष पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस. अठ्ठ्याहत्तर लक्ष पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस. एक कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस.
Very good. बरं, आता ठेवूया दोन.
दोन लक्ष अठ्ठ्याहत्तर
हा, काही नाही.
दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस. बत्तीस कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस. एक लक्ष बत्तीस कोटी अठ्ठ्याहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर लक्ष पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस.
हा, तर बाळांनो मी आता एक एक अंक वाढवत गेला. बघा, सगळ्यात मोठा अंक कोणता आहे याच्यात? सगळ्यात मोठा अंक दिसायला सांगा.
एक.
नाही, दिसायला बोललो मी, दिसायला मोठा,
नऊ.
दिसायला कसा?
नऊ.
दिसायला तर यो मोठा नऊ. आपण नांगात आता यो नऊ मोठा दिसता दिसायला. दिसायला म्हणजे दर्शन. दिसायला म्हणजे काय? दर्शन. कोणाचं दर्शन कुठे दिसत? नऊ. दिसायला तर तो मोठा दिसत. पण दिसण्यावरून जी किंमत ठरता त्याला सांगतात दर्शनी किंमत. काय सांगतात? दर्शनी किंमत. आणि सगळ्यात बारका कोणता दिसत आहे? सगळ्यात बारका एक दिसत.
एक.
तर बाळांनो एक जरी बारका दिसता पण सगळ्यात जास्त स्थानिक किंमत कुणाच्या? कोणाच्या?
एक.
एककाची. कारण हा कुठल्या स्थानावर आहे? अब्जाच्या. याची स्थानिक किंमत किती आहे? एक अब्ज.
अब्ज.
किती आहे?
एक अब्ज.
बरोबर काय? बरोबर सांगा लवकर. दाखवतो यांना. एक अब्ज झाली काय? किती झाली? हा, मग एक अब्जासाठी केवढा शून्य पाहिजे? नऊ शून्य पाहिजे. यो पण सांगेल, मी सांगत नाही. पटकन बोला चला. आता झालं एक अब्ज. अरे एक हा एक एवढा मोठा दिसायला लहान दिसत आणि ह्यो नऊ मोठा दिसत. आपण नवाची स्थानिक किंमत नऊ बरोबर नऊच. किंवा स्थानिक किंमत त्याची नऊच. तो एकाच जागेवर राहिला म्हणून त्याची किंमत तेवढीच. पण एक हा पुढे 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 जात राहिला आणि अब्जाच्या घरात येऊन राहिला, त्याची स्थानिक किंमत एक अब्ज. बाळांनो, अशा प्रकारे स्थानिक किंमत आपल्याला लक्षात पाहिजे. अंक कशा स्थानावर आहे? नाही कथनांना तो मांड नंतर ना काय ताट बस. अंक कशा स्थानावर आहे त्याच्यावर स्थानिक किंमत ठरत आहे. चला लवकर लवकर सांगा बरं आता मला, याची स्थानिक किंमत किती? बोला पटपट फास्ट,
साठ हजार.
लवकर लवकर.
साठ हजार.
याची स्थानिक किंमत हा त्यांना घेर जसं बोलत हळूहळू वाढसारखं बोला.
सत्तर लक्ष.
सत्तर लक्ष. याची स्थानिक किंमत किती?
दोन कोटी.
हा पटपट या पाहिजे. याची स्थानिक किंमत,
हजार.
याची, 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 याची. असं बारीक आवाज काय विश्वास नाही का तुमच्या उत्तरावर? तुमचा हळू आवाजात बोलत म्हणजे विश्वास नाही. चुक का काय असं वाटत हा? पटकन बोला, चुकलं तर चुकलं बोला.
आठ.
यो हा तीस कोटी. तर बाळांनो, प्रत्येक अंक कशा स्तरावर आहे त्याच्यानुसार स्थानिक किंमत ठरत आहे. आता वाजले अकरा वाजून बावन्न मिनिटं. आता शाळा सुटायची आपल्याला, तर घरचा अभ्यास घ्यायचा आहे. थांबव आता तुम्ही.